नमस्कार, मी जितेश बुरकुंडे आपलं स्वागत करतो HR Maharashtra news चॅनलमध्ये. स्मार्ट किड्स इंग्लिश मीडियम स्कूल तूपटाकळी येथे सांस्कृतिक कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न. स्मार्ट किड्स इंग्लिश मीडियम स्कूल तूपटाकळी येथे दिनांक 1 व 2 फेब्रुवारी या कालावधीमध्ये झालेल्या या कार्यक्रमामध्ये राहुल ठाकरे यांची विशेष उपस्थिती लाभली. त्यानंतर विद्यार्थ्यांनी तारांगण 2023-24 करिता आयोजित केलेल्या या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये मोठ्या उत्साहाने साजेशा अशा वेशभूषा करून सहभाग घेतला, हे आकर्षण होतेच. परंतु मुख्याध्यापक श्री गणेश बोबडे सर आणि सहाय्यक शिक्षिका कुमारी पल्लवी निकम मॅडम यांनी केलेले उत्कृष्ट सूत्रसंचालन हे कार्यक्रमाची शोभा वाढवणारे होते. तरी या उत्कृष्ट सांस्कृतिक कार्यक्रमाच्या आयोजनाकरिता शाळेला सौ नलिनीताई वसंतराव शिरसाट यांच्यातर्फे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा भेट देण्यात आली आणि शाळेतर्फे त्यांचे आभार सुद्धा मानण्यात आले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सहाय्यक शिक्षिका कुमारी तेजस्विनी ढोरे मॅडम यांचे सुद्धा सहकार्य लाभले. या मनमोहक गॅदरिंग प्रोग्रामचा आस्वाद घेण्याकरिता विद्यार्थी, कर्मचारी, पालक यांच्यासह पत्रकार, माजी सैनिक, सरपंच, उपसरपंच, तंटामुक्ती अध्यक्ष, पोलीस पाटील यांच्या उपस्थितीत हा मनमोहक सोहळा शांततेने पार पडला.
महिमा तुझी माऊली वारी संकटाला ऐकू करी माझ्या.
ਵੇ ਮਾਹੀ ਮੇਰਾ ਕਿੱਥੇ ਨਹੀਂ ਉਹ ਦਿਲ ਲੱਗਣਾ, ਮੇਰੇ ਸੋਹਣਿਆ ਸੋਹਣਿਆ ਵੇ, ਵੇ ਮਾਹੀ ਮੇਰਾ ਕਿੱਥੇ ਨਹੀਂ ਉਹ ਦਿਲ ਲੱਗਣਾ।
झटके तिरछी मिरची लाई मैं कोल्हापुर से आई, मैं कोल्हापुर से आई.
कुंकू लावणार फक्त तुझ्या नावाचं, हाय तुझ्या हाताने मांग भरून दे. सुखा दुःखाची साथ तुझी होणार, हाय तुझ्या हाताने घास भरून दे. कुंकू लावणार फक्त तुझ्या नावाचं, हाय तुझ्या हाताने मांग भरून दे. सुखा दुःखाची साथी तुझी होणार, हाय तुझ्या हाताने घास भरून दे. तू फक्त बोल कुठली गाडी पाहिजे, हिरो होंडा की ऑडी पाहिजे, होटाची लाली मी कानाची बाली की हातात सोन्याची घडी पाहिजे. नको मला बंगला नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे. नको मला बंगला नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे. नको.
नाइटी कलर में आया मैं तो, मुझको रोकेगा कौन और गाय को मेरा मूड में.
उन्हाळ्याची भूक उधळली, पाप जळली कोटी.
तो का करें भैया?
गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल, गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल, गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल, गाड़ी वाला।